असं काही खरं तर ayurveda आनं कुठं काही सांगितलेलं नाही की ह्या दिशेला डोकं करा आणि त्या दिशेला डोकं करा म्हणून. कुठंच काही ayurveda आनं सांगितलेलं नाहीये की ह्या डोके दिशेला डोकं करा आणि त्या दिशेला. पण त्यातल्या त्यात यमाची दिशा ही जी आहे ती दक्षिण आहे, त्यामुळे दक्षिणेला डोकं करू नये. आणि नॉर्थ पोल, साऊथ पोल वगैरे सारख्या गोष्टी आपण काही प्रमाणामध्ये ॲक्सेप्ट केलेल्या आहेत, त्यामुळं दक्षिणेला डोकं करून झोपू नये. अदरवाईज झोपावं शांत, ते जास्त महत्त्वाचं आहे. छान झोपलं ना की सगळे आजार नीट होतात. निद्रायत्तम सुखम दुःखम पुष्टिकार्श बलाबलम वृषताम क्लीवताम ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. चांगली झोप मिळाली तर ते वृक्ष म्हणजे शुक्रधातूपर्यंत सगळ्या गोष्टी वाढवणार आहे, जीवन वाढवणार आहे, शरीराचं पोषण करणार आहे, ज्ञान मिळवून देणार आहे. आणि जर चांगली नसेल, मग ते जास्त झोपणं असेल किंवा कमी झोपणं असेल, तर बरोबर याच्या अपोजिट गोष्टी होणार आहेत. म्हणजे शुक्रधातूचा सुद्धा क्षय होणार आहे, शरीराचा क्षय होणार आहे, ज्ञान नसणार आहे आणि जीवितम नच म्हणजे तो माणूस जिवंतही राहणार नाहीये. त्यामुळे ayurveda आनं त्रयोपस्तंभ जे सांगितलेले आहेत त्याला मध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य, म्हणजे एक ट्रायपॉड जो आहे शरीराचा त्याच्यामध्ये एक निद्रा आहे, ती व्यवस्थित असली पाहिजे, छान असली पाहिजे, शांत असली पाहिजे.